खासदार बापू चौरेजी, या निमित्ताने ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्रित आलोय ते शोभाताई बच्छाव, दीपिकाताई चव्हाण आमच्या या मतदारसंघाच्या माजी आमदार, संजय चव्हाण, आमदार DS Ahir साहेब, मेहबूब शेख राष्ट्रवादी युवक अध्यक्ष, शिरीष कोतवाल माजी आमदार आमचे सहकारी, नितेश कराळे, सक्षणाताई सलगर, यशवंत गोसावी, संजय दिंडे, रामकृष्ण पाटील, संदीप बेडसे, रणजित राजे भोसले, प्रशांत सोनवणे, आसिफ शेख, शरद आहेर, सलील देशमुख, विजयराज वाघ, राजाभाऊ पानगव्हाणे आणि सर्वच मान्यवर व्यासपीठावरील आणि धुळे जिल्ह्यातून आलेले आमचे सगळे सहकारी, उषाताई पाटील, सयाजीराव ठाकरे, विनोद बच्छाव आणि सगळे मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना या ठिकाणी शोभाताईंच्यासाठी उद्या मतदान करायचंय. गेले अनेक वर्ष शोभाताई काँग्रेसमध्ये काम करत असताना एक आदर्श कार्यकर्त्या, नेत्या म्हणून त्यांनी काम केलं. मगाशी त्यांनी सांगितलं ते खरं आहे की राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री असताना नाशिकमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी प्रचंड प्रयत्न त्यांनी केले, म्हणूनच त्याला काही आकार निर्माण झाला. त्याचं सगळं श्रेय शोभाताई तुम्हाला जातं, हे या निमित्तानं सांगणं आवश्यक आहे. आज काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. महाराष्ट्रातलं चित्र मित्रांनो, मगाशी माझ्या आधी झालेल्या सगळ्या भाषणातून तुमच्या लक्षात आलं असेल. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री भाषणं करतायत आणि भाषणं करत असताना कोणत्या स्तरावर जाऊन भाषणं करायची याच्या मर्यादांचं उल्लंघन झालंय असं मला वाटतं. टीका करायला हरकत नाही, कोणती टोकाची टीका योग्य त्या पद्धतीनं केली जाते, पण या देशाच्या पंतप्रधानांनी या देशातल्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा वापरणं हे या देशाच्या दृष्टीनं प्रचंड दुर्दैवी आहे. सगळे कार्यक्रम पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडमध्ये झाले, पण आता आपली डाळ शिजत नाही म्हणून मग पुन्हा हिंदू मुस्लिम अशा भाषा वापरण्याचं काम देशात आता सुरू झालेलं आहे. काही वर्षापूर्वी मोदीजींनी एका मुलाखतीत सांगितलेलं, मी जिथं राहतो असं ते म्हणतात, मी जिथं राहतो त्याच्या आसपास मुस्लिम समाजाची घरं आहेत आणि ईदच्या दिवशी आमच्या घरी जेवण बनत नव्हतं, कारण सर्वजण जेवण आणून देत असत आणि मोहरमला देखील पंजाच्या खालून जात असू आम्ही सगळे.
ते पुढं असंही एकदा म्हटले की मी जेव्हा हिंदू मुस्लिम करीन तेव्हा माझा सार्वजनिक जीवनात राहण्यायोग्य मी राहणार नाही. हे आधीचा मूड चांगला होता त्यावेळी, पण आता मूड बिघडलाय. देश हातातनं जातो हे लक्षात आल्यावर भाषा काय, तर मुस्लिम समाजातल्या बाबतीत काय काय बोलले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज असं का होतंय, तर भारतातल्या जनतेने ठरवलेलं आहे की आपल्या मताचं राज्य आता पुन्हा आणण्याची गरज आहे. 2019ला कोणती लाट नव्हती, पण अचानक पुलवामा झालं, 10-11% मतं वाढली आणि प्रचंड फायदा सत्तारूढ पक्षाला तेव्हा झाला. यावेळी असं वाटलं की सगळं काही रामात आहे, म्हणून राम मंदिराचा कार्यक्रम प्रचंड मोठा केला, आम्ही राम पूजला. पण या देशाला माहिती आहे, या देशातल्या जनतेला माहिती आहे की आपल्याला कष्ट करायचे आहेत, आपल्याला जगायचंय, आपण कष्ट केले तर आपल्या मागे राम उभा राहणार आहे. आणि म्हणून या देशातल्या जनतेनं या देशात आम्हाला काय मिळतंय, आम्हाला कोणत्या व्यवस्थेतून जावं लागतंय याचा अभ्यास केला. आणि म्हणून या देशातल्या कोणत्याही मतदारसंघात आज सर्वे जर तुम्ही केला, चाचपणी केली, तर राम मंदिराची आठवण देखील भारतातल्या लोकांना राहिलेली नाही. रामाला आम्ही मानतो, सगळेच मानतात, पण रामाच्या पेक्षा आमच्यावर काय काय अन्याय केलाय जो मगासपासून आपण सगळ्यांनी कांद्यापासून सगळ्याचा ऐकला. आज खरं म्हणजे शेतकऱ्यांच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे काढण्याचं काम चालू आहे. पण काल भाषणात मोदी साहेबांनी सांगितलं, यहाँ पे जो हाजिर है हमारे किसान भाई, उनके घर में 6000 रुपये जाता है. अरे 6000 रुपये जाता है ये मालूम है हमको, लेकिन हमारे किस्से से कितना जेब में से पैसा निकाल के लिया आपने, इसका कोई अंदाजा है? आज देशामध्ये 1 लाख रुपयाचं खत घातलं तर 18,000 रुपये जातात जीएसटीला. तुमचं घर लाखभर रुपयात महिन्याला चालवत असाल तर तुमचं 18% 18,000 रुपये जातात. 50,000 रुपयात चालवत असाल तर 9,000 रुपये जातात. वर्षाला 50,000 रुपये ज्याचं घर चालतं तो केंद्र आणि राज्य सरकारला लाख सव्वा लाखापेक्षा जास्त कर जीएसटी भरतो. इन्कम टॅक्स वगैरे लागत असेल तर ते वेगळेच. आज टू व्हीलर तुम्ही खरेदी करायला जावा, 28% जीएसटी, 28% जीएसटी, 28% जीएसटी, त्याच्यावर 11% रोड टॅक्स, परत त्याच्यावर 2% सेस. म्हणजे 2 लाखाची बुलेट खरेदी करायला गेलेला बाबा 3 लाख खर्च करून मागे येतो. का तर जवळपास 0.75 लाख रुपये राज्य आणि केंद्र सरकारला वेगळ्या करातनं भरावे लागतात.
या देशामध्ये काहीतरी जीएसटीचा कर लागणी करताना तारतम्य ठेवायचं. आमचं सरकार होतं, मनमोहन सिंगांचं दिल्लीला सरकार होतं, त्यावेळी वॅट आला, त्यावेळी गरीब माणसं ज्या वस्तू वापरतात त्या सगळ्या करमुक्त होत्या. प्रत्येक राज्याला अधिकार होता, तुमच्या राज्यात जास्त कोणती, आता सुपारी, केरळला सुपारी महत्वाची होती, नारळ महत्वाचा होता, त्याच्यावर कर आकारणी त्या राज्याने करू नये असं आपण त्यावेळी ठरवलेलं होतं. पण जीएसटी मध्ये सगळ्यांना भरडलं गेलं. त्याचा परिणाम हा झाला की चार चाकीला देखील 28% टॅक्स आहे, दुचाकीला 28%, चार चाकीला 28%. पण हेलिकॉप्टर खरेदी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आता हेलिकॉप्टर खरेदी करू शकता, कारण त्याला आता 5% टॅक्स आहे. म्हणजे हेलिकॉप्टर खरेदी करताना तुमच्यावर जीएसटी 5%, पण सामान्य माणसं खरेदी करू शकणाऱ्या गोष्टी, सायकल पासून सगळ्या गोष्टी खरेदी करायला लागलं की आम्हाला 12 आणि 18% आणि 28% टॅक्स भरावा लागतो. आणि म्हणून या देशातली जनता नाराज झालेली. जगाच्या पाठीवर ज्यांनी ज्यांनी चुकीच्या जीएसटीची आकारणी केली ना, त्या सगळ्या देशात लोकांनी तिथलं सरकार पाडलेलं आहे आणि नवं सरकार निवडून आणलेलं आहे. आणि मला उद्याच्या निवडणुकीत 2024ला हेच दिसतंय, या देशातली जनता मोदी साहेबांचं सरकार पाडेल आणि नवं इंडिया आघाडीचं सरकार आणल्याशिवाय राहणार नाही. आपण थोडासा गणित अभ्यास करायला काही अडचण नाही, पण हे करत असताना काँग्रेसनं जाहीरनामा केलेला आहे, राष्ट्रवादीने देखील त्याच पद्धतीने जाहीरनामा केलेला आहे. आम्ही सांगितलेलं आहे, आमचं सरकार आलं तर भारतातल्या शेतकऱ्यांच्या शेती अवजारावर आज 18% आणि 12% मोदी साहेबांच्या राजवटीत कर आहे. आम्ही या देशातल्या जनतेला सांगितलेलं आहे की आमचं दिल्लीमध्ये सरकार आलं तर ह्या 18% आणि 12% शेतकरी ट्रॅक्टर घ्या, रोटावेटर घ्या, नांगर घ्या, काय घ्याल ते, त्याच्यावर कर लावायची व्यवस्था यांनी केलेली आहे. ते सगळे कर आमचं इंडियाचं सरकार आल्यावर सगळ्या भारतातल्या शेतकऱ्यांच्यावर शेती अवजारावरचा कर आम्ही काढून टाकू, 0% करू, हे आम्ही या देशाला आश्वासन दिलेलं आहे. शोभाताईंनी मगाशी सांगितलं, एका सामान्य घरातल्या गरीब घरात उद्या जेवणाची भ्रांत ज्या घरात आहे त्या घरातल्या महिलेला हुडकून काढून तिला 1 लाख रुपये वर्षाला देऊ, म्हणजे तिच्या घरातलं जेवणाचा प्रश्न त्या माऊलीच्या समोर राहणार नाही, अन्न जेवण काय करायचं कशाने करायचं हा प्रश्न राहणार नाही. अशा अनेक चांगल्या गोष्टी या देशात करण्याचा प्रयत्न आमचं सरकार आल्यावर करणार आहे. आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही नुसतीच, पण आम्ही आमचा कार्यक्रम देखील देशातल्या जनतेला केलाय. माझी तुम्हाला विनंती आहे, इंडिया आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा तुम्ही वेबसाईटवर जाऊन जाहीरनामा बघा, तुम्हाला हे लक्षात येईल की ज्या गोष्टी मोदी साहेबांनी चुकवलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी करून देण्याची व्यवस्था करणार आहे.
शेतीमालाच्या दराच्या बाबतीतही त्या ठिकाणी आपल्याला योग्य दर मिळेल अशी यंत्रणा आणि व्यवस्था निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तशी शाश्वत व्यवस्था निर्माण करण्यावर आमचा भर राहणार आहे. आणि म्हणून आज कांद्याचे जे हाल होत आहेत, सोयाबीनचे तेच हाल, कपाशीचे तेच हाल. या देशात ऊस उत्पादकाला देखील साखर निर्यात करायला आता बंदी आहे. त्याचा इथेनॉल ज्यूस पासून इथेनॉल करण्याची पॉलिसी केली, लोकांनी शेकडो कोटी रुपये गुंतवले, अचानकपणाने त्यांनी ही पॉलिसी बंद केली, रद्द केली. त्यामुळे मन मानेल तसा या देशाचा कारभार चालणं हे आपल्याला परवडणारं नाही. आणि म्हणून आपल्याला शोभा बच्छाव यांच्या हाताला मतदान करण्याचं काम करावं लागेल. आपण सगळ्यांनी मनात घेतलं तर मला विश्वास आहे की आपण हे करू शकतो. 400 पार 400 पार सुरुवातीला भाषा होती, आता ती भाषा जरा कमी झालेली आहे. का कमी झाली आहे तर लक्षात आलंय की माणसं आपल्या बरोबर नाही. आता 200 पेक्षा पुढे जाणंही अवघड आहे हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण हे कशामुळे आलं याचा चिंतन विरोधी पक्षात ते बसतील त्यावेळी ते करतील. त्यांनी असं सांगितलेलं होतं, कोणी भ्रष्टाचारी व्यक्ती माझ्या शेजारी बसली तर माझा ताप सहन करू शकत नाही, असं त्यांनी एकदा विधान केलेलं की माझ्या शेजारी कोणी भ्रष्टाचारी माणूस बसू शकत नाही, माझा दाह माझा ताप त्याला सहन होणार नाही. आता सगळे बाजूला डावीकडे उजवीकडे जे आहेत ते सगळे कोण आहेत याचा त्यांनी चिंतन करायला पाहिजे. आज या देशामध्ये भारतीय जनता पक्ष काँग्रेस मुक्त भारत करण्याचा प्रयत्न करत होती, पण काँग्रेस मुक्त भारत करत असताना काँग्रेसमधले, राष्ट्रवादीमधले, बाकीचे सगळे, शिवसेनेतले सगळे असे मोहरे काढून घेतले की ज्यामुळं भारतीय जनता पक्ष आता जुना पक्ष राहिला नाही, तत्वाचा पक्ष राहिला नाही, स्वच्छ पक्ष राहिला नाही, अशी या देशातल्या जनतेची धारणा झालेली आहे. आणि म्हणून जुनं ते सोनं, म्हणून आपल्याला पुन्हा एकदा काँग्रेसला ताकद देण्याचं काम तुम्ही सगळे कराल. शोभाताई बच्छाव यांच्यासारखा तुम्हाला संपर्कात राहणाऱ्या, मागच्या खासदारांनी तुमच्याशी संपर्क नाही केला, 10 वर्ष काही प्रश्न झाले, मगाशी ऐकलं तुम्ही, त्याची पुनरावृत्ती करत नाही. पण शोभाताईंचा स्वभाव आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ही आमची बहीण तुम्हा सगळ्यांची उत्तम सेवा करेल. धुळे जिल्ह्यातल्या लोकांना देखील त्यांची सेवा अतिशय उत्तमपणानं मिळेल. आणि या निमित्तानं एक नवा चेहरा संसदेत पाठवून आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करा. अमोल कोल्हे साहेब इथं उभे आहेत. निवडणूक सगळी व्यवस्थित चालते, पण शेवटच्या 2 दिवसात पाऊस पडतो.
एवढा पाऊस पडतो, एवढा पाऊस पडतो, एवढा पाऊस पडतो की आपल्यालाच वाटतं की अरे कालपर्यंत आपल्याबरोबर होते, आता हे काय घोटाळा होईल का काय? किती खर्च करावा याची मर्यादा नाही. आणि या देशामध्ये निवडणूक आयोग डोळे बंद करून या देशात निवडणुका करतंय. अनेक तक्रारी केल्या, त्याच्यावर कोणती कारवाई निवडणूक आयोग करत नाही. आणि म्हणून आपणच सगळ्यांनी बूथ कमिट्यांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचून शेवटचे 18 आणि 19 हे 2 दिवस थोडेसे कष्ट करा. ज्यांच्या घरात अशा गोष्टी केल्या जातील त्या घरात जाऊन सांगा की तत्वाला मत, कांद्याला मत, शेतकऱ्याला मत, आपल्या ग्रामीण भागाच्या हिताला मत देण्यासाठी आपल्याला हाताशिवाय पर्याय या मतदारसंघात नाही. आणि ते काम उद्याच्या दिवशी आपण करावं एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.